श्री समादेवी उत्सवात लक्ष पुष्पार्चन उत्साहात, उद्या मुख्य दिवस. समादेवी गल्लीतील श्री समादेवी वार्षिक जन्मोत्सवाच्या आजच्या दुसऱ्या दिवशी लक्ष पुष्पार्चन उत्साहात संपन्न झाला. सकाळी 6 ते 7 सनई चौघडा व काकड आरती, नंतर दुपारी 12 वाजेपर्यंत श्री समादेवी उत्सव मूर्तीला लक्ष पुष्पार्चन करण्यात आले. यावेळी अनेक भाविकांनी सहभाग घेतला होता. दुपारी 2 ते 3 परमपूज्य कलावती आईचे भजन झाले. 3 ते 6 या वेळेत ओंकार भजनी मंडळ यांचे भजन व त्यानंतर भक्ती संस्कृती भजनी मंडळ यांचे भजन, स्वरगंगा भजनी मंडळ यांचे भजन व झंकार भजनी मंडळ यांचे भजन झाले. संध्याकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आलेल्या श्री माधव कुंटे यांचा राम गणेश गडकरी लिखित ठकीचे लग्न हा धमाल विनोदी कथाकथन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला. उद्या गुरुवार दिनांक 22 रोजी सकाळी 6 ते 7 सनई चौघडा व काकड आरती, 7 ते 11 वाजेपर्यंत श्री समादेवीला महाअभिषेक, दुपारी 12 वाजता श्री समादेवीला मिष्टान्न व महानैवेद्य, दुपारी 2 वाजतापासून देवीला ओटी भरण्यास प्रारंभ होणार आहे.